केंद्र सरकारने जे तीन कृषी कायदे केले होते ते कायदे रद्द करणार असल्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केले आहे. गुरु नानक जयंतीच्या प्रकाश पर्वावर त्यांनी याबाबत घोषणा केली आहे.
आज मैं आपको, पूरे देश को ये बताने आया हूं कि हमने तीन कृषि कानूनों को वापस लेने का, रिपील करने का निर्णय लिया है. इस महीने के अंत में शुरू होने जा रहे संसद सत्र में, इसी महीने में हम तीनों कृषि कानूनों को रिपील करने की संवैधानिक प्रक्रिया को पूरा कर देंगे.
AMRAVATI जिल्ह्यातील राजकारणी याबाबत काय म्हणतात पाहूया सविस्तर.
खरं आज जो निर्णय झालेला आहे याच्या निर्णयामध्ये हे लक्षात येत आहे की शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश आलेलं आहे. शेतकरी अजिबात घाबरलेला नाही आणि तो संघर्ष करत राहिला. हिटलरशाही आणि मोदीशाहीला त्यांनी हरवलेलं आहे. आणि पण या सगळ्या गोष्टींमधनं एक लक्षात येतं की हे तीन कायदे तर नक्की रद्द झाले, पण सभागृहामध्ये त्या ठिकाणी वास्तविकतेमध्ये ते होणं अतिशय गरजेचं आहे. नाही तर युपीचं इलेक्शन समोर ठेवून आपला बाबा काही पण करत असतो, दाढीवाला बाबा, तर याच्यावर अजिबात विश्वास न ठेवता त्या ठिकाणी सभागृहामध्ये ज्या दिवशी, संसदेमध्ये ज्या दिवशी हे रद्द केले जातील त्या दिवशी ते खऱ्या अर्थानं रद्द झाले असं ठेवलं पाहिजे. नाहीतर काय निवडणूक आली की घोषणा करायची, निवडणूक जिंकायचा प्रयत्न करायचा आणि गोंधळ घालायचा. कारण त्यांनी ज्या अरेरावीनी या ठिकाणी सरकार चालवण्याचं काम केलं मागच्या 7 वर्षांमध्ये, कोणीच नाही, हम करेसो कायदा हे जे केलं याला उत्तर आपल्या शेतकरी बांधवांनी दिलेलं आहे. इथून पुढेही ते हरतच राहणार, ही वास्तविकता आहे आणि आज लोकशाहीचा विजय झालेला आहे.
आता मोदीजींना तीन कायदे जे आहे ते वापस परत घेण्याचा निर्णय घेतला, त्यांनी आत्ताच घोषणा केली. खरं तर हा शेतकऱ्याचा विजय आहे, शेतकऱ्याच्या एकजुटीचा विषय आहे. प्रचंड बलिदानानंतर आणि मला वाटतं सगळ्यात जास्त वेळ चालणारं हे जगातलं पहिलं आंदोलन होतं आणि खास करून पंजाबच्या शेतकऱ्यांना मी सलाम करतो, मानाचा मुजरा अर्पण करतो. मी सुद्धा टू व्हीलरनं या आंदोलनात सहभागी झालो होतो आहे. अखेर शेतकऱ्याचा विजय झाला आहे, शेतकऱ्याच्या एकजुटीचा विजय झालेला आहे. मोदी सरकारला हा निर्णय घेण्यास भाग पाडलेला आहे ही जे तानाशाही आहे, ही तानाशाही शेतकऱ्याच्या एकजुटीनं पार मोडून काढलेली आहे. आणि मग याचे परिणाम येत्या काळात विधानसभेच्या आणि येणाऱ्या लोकसभेच्या काळात त्याचे पडणार, त्याचे पडसाद उमटणार हे भय मोदीचे सरकारला आला आणि त्याच्यातून हा निर्णय झाला. असो, राजकीयदृष्ट्या जरी घेतला तरी तो शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय आहे. म्हणून मोदी सरकारचाही मी आभार मानतो. येत्या काळामध्ये शेतकऱ्याची लूट थांबवावी. आता आम्हाला समजलं का नवीन योजना आपण जाहीर करणार आहे. योजनेतून द्यायचं आणि धोरणातून लुटाचं ही भूमिकासुद्धा सरकारनं बंद केली पाहिजे. आता आता आपण तेल आयात केलं, दुसऱ्या इकडे तेल आयात केल्यानंतर सोयाबीनचे भाव पाडण्याचा आपण प्रयत्न केला. त्याच्यामुळं 5, 8, 9 हजार रुपये क्विंटलची सोयाबीन 4,000 रुपये क्विंटलनं शेतकऱ्याला विकावं लागली. याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. 48 लाख टन तूर डाळ आपल्याकडे तयार आहे. एवढं उत्पादन होत असताना सुद्धा 10 लाख टन तूर आपण पुन्हा आयात करतोय आणि तुरीचे भाव पाडण्याचा जो प्रयत्न आहे तो सुद्धा आणून पाडण्याची गरज आहे. म्हणून योजनेपेक्षा धोरण शेतकऱ्याच्या हिताचे आणावे हे सुद्धा या निमित्तानं आम्ही मागणी करतोय.
आजचे गुरुपूरबचे दिवशी, आजचे पवित्र दिनाचे दिवशी आमचे आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जे तिन्ही कृषी कानून ते वापस घेतलेले आहे, त्याच्यासाठी पूर्ण देशचे किसानच्या वतीने आणि आमच्या महाराष्ट्राचे किसान शेतकऱ्यांच्या वतीने मी पंतप्रधानजीच्या मनापासून धन्यवाद करते आणि अभिनंदन सुद्धा करते. आणि त्याच्यामध्ये काही विरोधक लोकांचे मी ट्विट पाहिले, बाईट्स पाहिले, त्याच्यामध्ये ते म्हणतात की आज नरेंद्र मोदीजींचा घमंड तुटला आणि शेतकऱ्यांची जीत झालेली आहे. तर मला कुठे ना कुठे असं वाटतंय की पंतप्रधानची हार आणि जिंकचा विषयच येत नाही. या सगळ्यांविषयीमध्ये पंतप्रधानजीचं कद हा 10 गुणा वाढलेला आहे.
गेल्या 1.5 वर्षाच्या आधी BJP गव्हर्नमेंटनं, मोदी सरकारनं 3 कायदे शेतकऱ्याच्या विरोधात केले. त्या 3 कायद्याच्या विरोधात पूर्ण Vidarbha, पूर्ण भारतात रान पेटलं होतं. पुरा शेतकरी रस्त्यावर आला होता. त्यात काँग्रेसचा खूप मोठा आंदोलन, काँग्रेसनं ऑल इंडिया लेवलवर, महाराष्ट्र लेवलवर, AMRAVATI लेवलवर पुष्कळ आंदोलनं केले आणि ह्या आंदोलनाच्या याच्यात 500 ते 600 जीव गेले. जीव घेतल्यानंतर मोदींना आज घोषणा केली. हे घोषणा स्वतःचा अहमपणा बाजूनं ठेवून ही घोषणा 1 वर्षाच्या 1.5 वर्षाच्या आधी जेव्हा शेतकरी रस्त्यावर आला, आम्ही लोक रस्त्यावर आलो, तेव्हाच घोषणा केली असती तर ते स्वागतापार असती. आताही आम्ही स्वागतच करू. जे लेट त्याला मोदीला अक्कल आली, पण लेट आली आणि हे आधी अक्कल आली असती तर हे जीव वाचल्या गेले असते.
पंजाबमध्ये निवडणुकाचं म्हटलेलं आहे, त्या अनुषंगाने हा निर्णय मागे घेतल्याचं वाटतं का?
नाही, हा पंजाब झालं, हरियाणा झालं, जे परिस्थिती आता 29 पोटनिवडणुका झाल्या, 29च्या पोटनिवडणुकीत काय परिस्थिती झाली BJPची, ह्या सर्वाला त्यांनी लक्ष ठेवून आणि पुढच्या निवडणुकीला लक्ष ठेवून हे निर्णय त्यांनी मागे घेतले.
गेल्या अनेक दिवसापासून जे काळे कायद्याच्या संदर्भात शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं, त्या आंदोलनाला सतत काँग्रेसनं पाठिंबा दिला आणि संपूर्ण देशात काँग्रेसनं याविरुद्ध जनजागृती केली आणि त्याचा परिणाम असा झाला की ते जसं अनेक त्याच्यात जीव गेले असले तरी त्याचं यश हे आता आपल्याला पाहायला मिळेल. यातला कुठलाही निवडणुकीला त्यांचा फायदा होणार नाही, कारण शेतकरी त्या पद्धतीनं पेटून उठलेले आहेत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.